शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एस टी दरवाढी विरोधात अमरावती बस स्थानकावर चक्काजाम. नवनियुक्त जिल्हाप्रमुख पराग गुडधे यांच्या नेतृत्वात प्रचंड आक्रमक आंदोलन. दोन तास रोखून धरले बस स्थानक. पोलिसांसोबत झटापट आणि शिवसैनिक आक्रमक. शिवसैनिकांनी नागरिकांशी दरवाढी विरोधात साधला संवाद. नागरिकांमध्ये प्रचंड रोष. पोलिसांनी शिवसैनिकांना जबरदस्तीनं उचलण्यास सुरुवात केल्यावर जिल्हाप्रमुख पराग गुडधे पोलिसांवर भिडले. महाराष्ट्र सरकार विरोधात शिवसैनिकांनी प्रचंड घोषणा देत केला निषेध. या आंदोलनामध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख पराग गुडधे, मनोज कडू, नरेंद्र पडोळे, प्रदीप बाजड, शहर प्रमुख प्रवीण हरमकर, संजय शेटे, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र निर्मळ, याह्या खान पठाण, तालुका प्रमुख कपिल देशमुख, संजय प्रमोद कोहळे, बंधुभाऊ साऊत, संजय कोलटके, प्रशांत वानखेडे, प्रमोद धनोकर, वैभव मोहोकर, शिवराज चौधरी, सचिन ठाकरे, प्रफुल्ल भोजने, अतुल सावरकर, सुनील राऊत, विवेक पवार, नितीन हटवार, संजय गोंडाने, अमोल पवार, नानाभाऊ देऊळकर, सतीश वायचोल, देवराज कदम, विनोद मंडळकर, पिंटू अन्साने, राजेश शर्मा, ओमकार ठाकरे, नाना देऊळकर, प्रतीक कोंडके यांच्यासह असंख्य पदाधिकारी आणि शिवसैनिक सहभागी झाले होते. मराठी नाईन न्यूजसाठी चेतन परडके, धामणगाव ग्रामीण प्रतिनिधी.